नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. प्रत्येक माणसांची जीवनाची संघर्षाची एक कथा असते. ती त्याला तळमळीने कोणाला तरी सांगायची असते. कधी ती शारीरिक कष्टाची तर कधी मानसिक धैर्याची असते, कधी आलेल्या पैशाच्या अडचणीची तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेल्या संकटाचीच असते. हे सगळं ऐकायला आणि सहानुभूती दाखवायला कोणी मिळणं हे नशीबच. नाहीतरी सगळी कथा आणि त्यामागची व्यथा ऐकायला त्याला देव हा एकच पर्याय दिसतो, म्हणून तो मंदिरात जातो. कोण मंदिरात जातो ते सही सलामत सगळ्या संकटातून बाहेर पडल्याबद्दल देवाचे आभार मानायला. कोणाला त्याने केलेल्या कष्टाबद्दल बोलायला सांगितलं तर समोरच्याला कंटाळा कंटाळा येईल एवढं बोलेल. पण ते कंटाळवाणं नसलं तरी ते खरंच असतं, कारण प्रत्येकाच्या कथा आणि व्यथा ह्या असतातच. लक्षात असू द्या, जेव्हा माणूस आतून तुटतो तेव्हा तो खूप शांत झालेला असतो आणि अशी माणसं लहान लहान प्रसंगाने लगेच दुखवली जातात, कारण त्या आतून तुटण्यामध्ये त्या माणसाने सगळं काही गमावलेलं असतं. अशा लोकांना आधार देणं फारच अवघड. त्यांना ना कशाची चिंता उरलेली असते, ना प्रेम, ना भीती, ना कुठली अपेक्षा उरलेली असते. उरलेलं असतं ते फक्त आणि फक्त दुःख. असं दुःख की जे कधी शब्दातून व्यक्त होणार नाही. देव कधी नशीब लिहित नाही. आयुष्यातल्या प्रत्येक पायरीवर आपले कर्मच आपले नशीब लिहित असतं. नियती योग्य असेल तर नशीब बलवत्तर असतं. समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवते, हीच तुम्ही तुमच्या जीवनात मिळवलेली अमूल्य पुंजी आहे. दुःख भोगणारी व्यक्ती पुढे जाऊन सुखी होऊ शकते, पण दुःख देणारी व्यक्ती कधीच सुखी होऊ शकत नाही. हीच नैतिकता आहे. माणुसकी प्रत्येकाच्या मनात असते. देव माणसांची मनस्थिती बघतो, परिस्थिती बघत नाही. तसेच देव कधी तुमचं मृत्यूपत्रही बघत नाही. एखाद्याच्या सरळ स्वभावाबरोबर तुम्ही जर कपट करत असाल तर तुम्ही तुमच्या पापांचे दरवाजे खुले करत आहात. जीव गेल्यावर तुमचे शरीर मशानात जळते, पण जर तुमच्या नातेसंबंधातच काही प्रेम नसेल तर तुम्ही अंतर्मनात जळत राहाल. जे पाहिजे ती मिळवणे ही सफल माणसांची निशाणी आहे, तर आहे त्यात समाधान मानणे ही सुखी माणसांची निशाणी आहे. ईश्वर जो देतो तो चांगलेच देत असतो. जेव्हा तो काहीच देत नाही ना, तेव्हा तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो. जे चरण भगवंतापर्यंत जाऊ शकतात ते चरण माणसांच्या आत्म्यापर्यंत नक्कीच पोहोचू शकतात. त्यासाठी तुम्ही तुमच्या जगण्याला भिवू नका, तर तुम्ही तुमच्या कर्माला भिवून प्रत्येक वळणाचा जीवनाचा घाट चढत राहा. मग तो सुखाचा असो नाहीतर दुःखाचा असो. माणसं जोडणंच म्हणजे काय, तर ऐका, माणसं जोडणंच म्हणजे समोरच्याला आहे तसा स्वीकारणं, आपल्या अपेक्षा आपलं मत न लादणं. माणसं जोडणं म्हणजे ऐकण्याची कला शिकणं, फुक्काचा वाद आणि टोकाची टीका टाळणं. माणसं जोडणंच म्हणजे माणसांवर शिक्के न मारणं.
समोरचा अधिक महत्त्वाचा हे स्वतः जाणणं आणि त्यालाही ते जाणून देणं. माणसं जोडणंच म्हणजे कौतुकाची एकही संधी न सोडणं, तक्रार मात्र जपून करणं. माणसं जोडणं म्हणजे प्रतिक्रिया नाही तर प्रतिसाद देणं. रागांचंही रूपांतर प्रेमात करता येणं. माणसं जोडणंच म्हणजे तर इतरांना माफ करता करता स्वतःचं मन साफ करणं. आणि सर्वात महत्त्वाचंच म्हणजे माणसं जोडणंच म्हणजे इतरांमधला भगवंत पाहता पाहता स्वतःमधला भगवंत प्रकट करणं. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही आणि जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहत देखील नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नका, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर आपले तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहायला हवं. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असतं. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण हा काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होतं, पण वेळ वाईट असेल तर निरोप देऊन सुद्धा लोक येत नाहीत. काही वेळा आयुष्य आपली परीक्षा बघायचं थांबवत नाही. एक जखम भरत नाही तोवर दुसरी तिसरी जखमांचा भडीमार होत राहतो. अनेक ठिगळं लाडलेल्या फाटक्या कपड्यांसारखं आपलं शरीर होऊन जातं. अनेक जखमा चिटकलेल्या ठिगळं लावण्याची जागा संपल्यावर फाटकं कापड उधळीत तर टाकून देता येतं, पण असंख्य जखमांनी भरलेलं शरीर कुठल्या अडगळीत टाकून द्यायचं? आपल्याकडे मेले मेलेले शरीर जाळण्यासाठी मशानाची सोय आहे, परंतु भळभळणाऱ्या असह्य जखमा देऊन फिरणाऱ्या जिवंत माणसांची विल्हेवाट लावण्याची कुठलीच सोय नाही. म्हणून आयुष्याचं महाभारत झालेलं असंख्य आत्मकथा आजही जीवन आहे जिवंत आहेत. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असं कोणीही नाही ज्याला सगळेच लोक चांगलं बोलत असतात.
नाती तीन प्रकारची असतात. एक रक्ताची, दुसरी मानलेली आणि तिसरी नात्यापलीकडची. संकट प्रसंगी जिथं काही रक्ताची नाती कामी येत नाहीत तिथं मानलेली नाती संकट निवारणास मदत करतात. आणि जिथं रक्ताची आणि मानलेली नाती नेमकी जवळ नसतात तिथं नात्यांपलीकडचे सगेसोयरे मदत करतात. ज्यांच्याशी तोंड ओळखीशिवाय पुरती ओळखही नसते. म्हणून माणसानं आयुष्यात नात्यापलीकडचे सगेसोयरेही जमवले पाहिजेत, ज्यांना ज्यांचा चांगला अनुभव आयुष्यात एकदा तरी येईलच. झोप, मृत्यू आणि जीवन प्रवास. तसं पाहिलं तर आपल्याला झोपेत असताना काही कळत नाही. आपण मरतो तेव्हा काही कळण्याचा तर प्रश्नच उरत नाही. दोन्हीही गोष्टी आपल्या नियंत्रणात नसलेल्या. मग झोप आणि मृत्यू यात काय फरक आहे? तर झोप म्हणजे अर्धा मृत्यू आहे आणि मृत्यू म्हणजे पूर्ण झोप आहे. अनिश्चिततेने ठासून भरलेलं आपलं आयुष्य आपल्याच नादात चालत राहतं. रोज सकाळ होते, दुपार होते, संध्याकाळ होते, रात्रही होते. काही न करता नुसतं बसून राहिले तरी वाढणारं वय काही थांबत नाही. म्हणजे शारीरिक कृती थांबली तरी शारीरिक जडणघडण किंवा स्थिरंतर थांबत नाही. आणि या जीवन प्रवासात कोणी रडून स्वतःच्या मनाची समजून काढतं तर कोणी हसून आपलं दुःख लपवतं. कोणी नशिबाला देत कुटतं तर कोणी जो भी होगा देखा जाएगा म्हणत आपल्याच मस्तीत जगतं. तऱ्हेतऱ्हेचे प्रवासी, त्यातून जोडली जाणारी नाती, त्या अनुषंगाने येणारे ताणतणाव, आजार, दुखणी खुपणी, कोणाचं कोणाला सोडून जाणं. जीवन प्रवासातील हे सारे स्थिरंतर पूर्ण ज्ञान असूनही किती पजेसिव्ह असतो ना आपण. हे माझं, ते माझं किती करतो ना आपण. कदाचित त्यामुळंच आपल्या अपेक्षा वाढत जातात आणि म्हणूनच पाठोपाठ अपेक्षाभंगाचं दुःख येत असतं. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि लक्षात असू द्या, अनेक वेळा स्वतःच्या हाताने स्वतःसाठी दुःख हे निवडावं लागतं. अनेक वेळा मन मारून जगावं लागतं. हक्काचं सोडून द्यावं लागतं. जे आवडत नाही ते आवडीने स्वीकारावं लागतं. नेहमी नाही होत गोष्टी मनासारख्या, मनाविरुद्ध गोष्टीही जुळवून घ्यावं लागतं. खूप प्रयत्न करूनही कुठेतरी कमी पडत जात असतो. जिंकण्याचा एक पाऊल दूर हरत असतो. सारी स्वप्न पुरी करायची म्हटली तर आपली माणसं दुरावत असतात. माणसं जपत गेलं तर स्वप्न स्वतः तोडावी लागतात. कुठेतरी जिंकत जाताना कुठेतरी हारत जातो. काही कमवत असताना काहीतरी गमवत जातो. हे आयुष्य आहे. येथे आपण जगतो कमी आणि लढत जास्त असतो. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणाला थांबवताही येत नाही. कर्माचे भोग हे भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता पण तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा, विश्वास हा अटूट असला पाहिजे.
आपण नेमके कोण आहोत? क्राम, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे सहा दोष आहेत. यांनाच षडरिपू असे म्हणतात. फारशी भाषेत यांना आयब असे म्हणतात. हे सहा आयब ज्यांच्या अंगी ठासून भरलेले असतात त्याला साहेब असे म्हणतात. या सहा दोषांना सहज धारण करणारा साधारण असे म्हणतात. या सहांना मान्य करणारा सामान्य म्हणतात. या सहांना आपल्या धाकात ठेवणारा साधक म्हणतात. या सहांनाच अधू करणारा साधू म्हणतात. ह्या सहांचा संपूर्ण अंत करणारा संत म्हणतात. या सहांचा अर्थ नीट समजून घेण्यास स्वतःची आत्मस्तुती करणाऱ्याला समर्थ असे म्हणतात. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाहीये. वाटा सापडत जातील, तुम्ही शोधत जा. माणसं बदलत जातील, तुम्ही स्वीकारत जा. परिस्थिती शिकवत जाईल, तुम्ही शिकत जा. येणारे दिवस निघून जातील, तो क्षण तुम्ही जपत जा. विश्वास तोडून अनेक जातील, तुम्ही सावरत जा. प्रसंग परीक्षा घेत जाईल, तुम्ही क्षमता दाखवत जा. लक्षात असू द्या, काम माझं आणि नाव दुसऱ्याचं हा विचार करून कधीही नाराज होऊ नका. कारण तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहे असंच म्हणतात. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्याच्यावर आपण स्वतःवर कितवत कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्या हातात असतं. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचे श्रेय दिले जाते. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्याचा भोपळा करून किंवा राईचा पर्वत करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होत असतात. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा आपला कुशल कर्माचाच भाग आहे. नेहमी निरोप नेहमी कठीणच असतो, मग तो कुठला आणि कोणाचाही असो. आपल्या कुठल्याच गोष्टीला आनंदाने निरोप देणं जरा अवघडच असतं. गोंधळलेलं मन मनस्थिर जीवन करीत असते. स्वतःला मार्ग सुचत असतो ना दुसऱ्याने सांगितलेला मार्ग पटत असतो. काय करावे काय नाही यावरच फक्त मनात विचार सुरू असतो. असेच जर मन कायम राहिले तर परिस्थिती हाताबाहेर आणि वेळ निघून गेल्यावर मात्र पश्चातापाची वेळ येते. यामुळे जीवन अस्थिर झाले तर सर्वात अगोदर आपल्या मनाला सावरायचे असते. बाकीच्या गोष्टी होतच राहतील, मनातील भीतीला मात्र आवरायचे असते. वेळ जशी येते तशी निघूनही जाते, पण आलेली वेळ मात्र आपले कौशल्य पाहते. जर स्वतःला यातून सावरले तर त्या प्रसंगातून आपण सुखरूप सुटत असतो, पण मनाला वेळीच स्थिर केले तर मोठ्यामधील मोठ्या संकटांनाही बाहेर पाडण्याचा मार्ग भेटत असतो.
कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले वा वाईट मत बनण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करा. नाते जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, तुमच्या आवाजांची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडाटामुळे नाही. वाहतो तो झरा असतो आणि थांबतो ते डबकं असतं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. निवड आपली आहे. कोणावाचून कोणाचे काहीच अडत नाही हे जरी खरे असले तर कोणी उपयोगी पडेल हे सांगता देखील येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नाही, तर ते तुम्हाला आपलं म्हणतात म्हणून. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणी झोपतही नाही. याला जीवन म्हणतात. किती दिवसाचे आयुष्य असते? आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहिती नसते. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत राहत असतो. जिथे जन्माला कोणत्या घरात यावं, जगाचा निरोप केव्हा घ्यावा हे सुद्धा आपल्या हातात नाही. आयुष्यात माणसं कशी भेटतील, मार्ग दाखविणारे की मार्ग अडविणारे हे सुद्धा आपल्या हातात नाही. ज्या पैशाच्या जोरावर आपण अहंकार करतो तो पैसा कायमच असेल असे नाही. ज्या चेहऱ्याची सुंदरता आपण आयुष्यभर मिळवतो कालांतराने त्याला सुद्धा सुरकत्या पडतात. ज्या शरीरावर आपण गर्व करतो त्याला सुद्धा वयाच्या मर्यादा आहेत. ज्या मुलांचा आपल्याला अभिमान असतो ते सुद्धा उतारवयात आपली काळजी करतीलच असं नाही. ज्यांना आपण आयुष्यभर आपले समजतो ते सुद्धा पडत्या काळात सोबत नसतात. जेव्हा वेळ चांगली असेल तेव्हा मातू नका आणि वेळ खराब असेल तेव्हा रडू नका. आयुष्यात बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात, तरीसुद्धा आपण ॲटिट्यूड दाखवतो. चांगले कर्म तेवढे आपल्या हातात आहेत आणि चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळते हे अंतिम सत्य आहे. कसं बोलावं ही कला आहे, पण कसं बोलू नये हे संस्कार आहेत. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि लक्षात असू द्या. स्वामीसमोर उभा होता एक माणूस. हातास हात जोडून डोळ्यांमध्ये पाणी होते. मनातून पूर्ण मोडून पडलेला तो म्हणाला, स्वामी काय करू कळत नाही, प्रश्नाचं उत्तरच मिळत नाही. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. माणूस म्हणतो तो, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. आज जसं वास्तव्य आहे तिथं आशेचा किरण नाही, उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे तुमच्याकडे काय पुरावा? तो माणूस विचारतो.
शांतपणे हसत स्वामी म्हणाले, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याच्या खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देत विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपतो कुशीत, आईच्या कुशीत विश्वास असतो त्याच्या, तिने सांभाळून घेण्यावर. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटवतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. आज माझ्या दारी येऊन आपली सगळी दुःखे घेऊन विश्वास आहे तुझा मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात. न कळत तुझ्या सम असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होती ते स्वप्न देखील तुझे खरं होईल. तर स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन करावे लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत आपल्या शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकवते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुम्ही बुद्धीच्या कवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा स्वामींवर विश्वास असला पाहिजे. दुःख कोणाला नाही आहे? श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यांमागे सुंदर निसर्ग असतो ना, तसं दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडं उशीर लागतो एवढंच की, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. आणि देवांवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहे तुझ्या मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. तर लक्षात असू द्या, जे झाले, जे होते, जे होणार आहे ते चांगल्यासाठीच होत असतं. फक्त हा विचार केला पाहिजे. संपूर्ण आयुष्य गहाण टाकायला लावणारा मोहाचा क्षण खूप लहान असतो. दररोज सद्गुरूंना प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते माझेच आहे किंवा तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिले आयुष्य देखील तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धी जगण्यासाठी आणि नामस्मरणाची ताकद दे, असे आपण प्रार्थना केली पाहिजे. भगवंतांच्या नामामध्ये भगवंतांचे स्मरण समावलेले आहे. भगवंतांचे नाम आणि त्यावरील श्रद्धा यांच्या भगवंतांची शक्ती उदय पावत असते. अजून किती रडणार आहेस एकट्यांमध्ये? थांब आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडवण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझे नामस्मरण करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. त्या याचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही स्वामींवर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास नाही करून घ्यायचं तर तर तुला त्रास नाही होणार. माऊली बोलतात, नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे. अरे, नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावून देखील घेते, तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणि मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात ती रिकामा देखील करत असते. स्वामी भक्तांनो, शोधावी या भाकरीला निघाली ती भूक आहे. जन्मातच गरिबी येते, ही कुणाची चूक आहे? भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे. घासातील घास दुसऱ्याला देणे ही सद्गुरूंची शिकवण आहे. स्वामींच्या मठात एक छान पाटी लिहिलेली होती, कोणत्याही क्लेश मनात न ठेवता आत या. तुम्ही पाप करून थकला असाल, पण मी माफ करून थकलो नाही. स्वामी हे शेवटचा पर्याय नाही, तर पहिला आधार मानून चल, सर्व काही ठीकच होईल. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.